तर नमस्कार सगळ्यांना. आणि बघा, मी त्या दिवशी ज्या दिवशी गुलाबजामुन केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मी एवढा मेनू जेवायला केला होता. कोशिंबीर, वांग्याची भाजी आणि भात बाहेरून आणला होता, कारण अकलूजमध्ये भात एक नंबर भेटतो. आणि पुऱ्या एवढं केलं होतं. आणि तर चला, हा व्हिडिओ राहिला तुम्हाला दाखवायचा. मी ज्यावेळेस गावाला गेलते आणि माघारी आलते, कॉईल ठेवली होती ड्रमावर, तर अशी उघड्यावरतीच कॉईल होती बरं का, आणि ड्रमावर ठेवलेली. तर त्या कॉईलला एवढा भुरा लागला आहे, विश्वास पण बसू शकत नाही की एखाद्या वस्तूला असा भुरा लागू शकतो का. तर कॉईललाच भुरा लागला आहे. मला तर मी तर ती बघूनच आश्चर्य झालं. ते अगोदर पहिल्यांदा पाहिलं ना मी असं वरती मुंडकं करून, मला वेगळंच काहीतरी दिसलं. परत मग मी कॅमेरा लावून बघितलं मोबाईलचा, तर ही कॉईल दिसली मला भुरा लागलेली. असं कधी बघितलं आहे का तुम्ही? त्यासाठी हा मी व्हिडिओ ठेवला होता आणि मला एडिटिंग करून मला दाखवायचा होता. बघा, टोपण आहे ड्रमावर आणि ह्याच्यावर काही झाकलेलं नव्हतं, मोकळंच होतं, तरी पण त्याला भुरा लागला. ही किती म्हणजे वेगळंच काहीतरी दिसतंय. तर चला जाऊ द्या, नक्कीच सांगा मला असं होतं का. बघा, पाणी आहे ड्रममध्ये आणि फरशी धुवायची मला, तर ती काढायचं होतं त्या दिवशी मला, तर ती बघूनच मला भीती वाटली. अगोदर वाटलं काय आहे, काय नाही.
हळू आपटावा भांडी.
सासून दिले ती माझ्या.
मग तीच मग हळू आपटावा जरा. मी डबं काढून ठेवलेत बघा साईडला.
सासून खणखणीत भांडी दिले ती. हो. असे काय पोखा दिले काय?
काय माहिती आता. मग वरण आपटा की अजून जोरात, वरणच द्या टाकून. पोकाळ नाहीत तर कना कना वाका की जरा व्यायाम होतो या. हा.
तर इथं मी त्यांना मस्करी मस्करीमध्ये बोलत होते की भांडी खाली वाकून टाका, असं करा तसं करा. काम घरातलं काढल्यावर एकामेकाची चेष्टा मस्करी तर चालतीच थोडीफार घरामध्ये ना, आमच्या तर चालतंच चालतं. तर बघा, हे ताट आहे मी नवीन तयार केलेलं, म्हणजेच की माहीचं ज्यावेळेस मंगळागौरीचा डान्स होता त्यावेळेस. तर माहीबाई आता उठून आलेल्या आहेत आणि त्या बघा आज दिवसभर काय काम करणार आहेत. आणि आज मलासुद्धा काम आहे, तर आज मलासुद्धा काम आहे भरपूर. आणि हे काम का काढलं, कारण की बऱ्याच दिवस झालं माहिती आहे का, असं माझं रॅकला असा भुरा लागल्यावानी झालं आहे पूर्ण, म्हणजेच की सगळं भाजीचं जी फोडणी दिलेलं आहे ती सगळं त्याच्यावरती जाऊन बसले. आणि आज माझ्या घराचं रूपच पालटणार आहे, म्हणजे पूर्ण त्याचा म्हणजे हेच होणार आहे, सगळं वेगळंच दिसणार आहे आज घर माझं. तर बघा अशी माझी भांडी झालेली आहेत आणि त्याच्यावरती अशी धूळ पण बसलेली आहे. आणि जास्तीत जास्त करून आपलं किचन जवळ असल्यामुळं ना तिथं जास्त धूळ जाते आणि धूळ साठली का नाही म्हणजे तेलकटपणा जातो आहे आणि त्याच्यावरती धूळ साचली का ती सगळं पूर्ण असं चिकट चिकट होते. आणि तशी भांडी आपल्याला रोज घ्यायला तरी बरी वाटत नाहीत आणि मला तर नाहीतच नाहीत वाटत. त्यामुळं मी आज ही भांडी घासायला काढलेली आहेत. तर आणि आपल्या घरात आज रॅकला पण कलर द्यायचा आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा. ह्याच्यावरती भांड्यावरती नावं माझ्या भावाची आहेत, माझ्या लग्नात मला आंदण केलेली भांडी आहेत, त्याच्यावर नावं आहेत आणि डब्यावर आहेत नाही. ही डबं मेसचं डबं आहेत, मेस करत मेस लावली होती मी त्यावेळेस. तीन डबं होतं माझ्याकडे, तीन का चार डबं होतं मेसचं. मी मेस पण करत होते त्यावेळेस, यूट्यूब चॅनल नव्हतं त्यावेळेला. तर त्या डब्यांवरती माहीची नावं आहेत तर ते ती मी तुम्हाला दाखवत होते. आणि भांडी घासली म्हणजे चकाचक दिसतात. तर हे डबं मी काढून ठेवलेलं होतं. आणि रॅकवरती मी पेपरसुद्धा हातरते, कारण की जास्त खराब होऊ नये, जास्त घाण होऊ नये म्हणून मी पेपर हातरत असते रॅकवरती. तर आता ह्यांचं चाललंय रॅक बाजूला काढायचं. जेवढं जेवढं जड वस्तू होत्या तेवढ्या मी नाही काढल्या. ह्या डब्यामध्ये ज्वारी आहे जी की मला आईनं गेल्या वेळेस दिलेली होती, तर बघू शकताय तुम्ही. आणि बघा आमच्या रॅकच्या कडेला सगळं चिन्ह चिन्हच आहेत कशाची खडूची. तर माई
त्या दिवशीच तर असं वाक वाक की खाली रॅक उभाच कशाला नेताय, तो खाली खरडताय ती.
मग काय झालं
कलर मस्त पैकी आता माही बघा भरली कलर देऊ देऊ पोळतय पाय ग, चप्पल घाल पायात.
ते बरं सांग. आणि ते प पांढरी बाटल्या त्याशिवाय निघत नाही तुझा हात.
असला कलर दिलाय आता रॅकला मस्त पैकी. चाललंय त्यांचं हात धुवायचं इथं दोघांचं.
थोडंसंच घ्यायचं असतं असं आणि धर.
माझं स्वयंपाक ही झालंय बघा, ह्यांच्या दोघांच्या अजून आंघोळ्या राहिल्यात. स्वयंपाक ती झालंय. आता रॅक वाळायला आजचा दिवस तर लागल पूर्ण. होय आज वाळण का रॅक
लगेच वाजतंय ते.
लगेच?
हा
पाच वाजता तर वाळतंय का?
हा
मग घासू काय भांडी आजच?
होय घास की मी त्यात काम काय.
मग भांडी घासून घेते. लईच घाण झालं तर रॅक, म्हणून लई दिवसाची इच्छा होती की रॅकला कलर द्यायचा आहे म्हणून आज दिला कलर. आता अजून घरात आणखीन थोडा चेंज होईल.
तर चला आज मी एक छोटी टीप देणार आहे तुम्हाला, जेणेकरून की सगळ्यांना घरात सगळ्या महिलांना उपयोगी येईल घरामध्ये. तर मी काय केलेलं माहिती आहे का, बऱ्याच दिवसापूर्वी मी रॅकला आहे ना म्हणजे अशा तारा गुंडाळ्या होत्या आणि एक पट्टी लावली, खिळा ठोकला आणि ती पट्टी आहे ना रॅकला अशी बांधली होती आणि त्यालाच अडकवत होते. पण ती काय व्हायचं, सारखंच खाली पडायचं सारखंच खाली पडायचं. म्हणून म्हणलं चला आज रॅकला म्हणलं आज आपण एक तारच लावूया. मग ती बेसन पीठ ती हलवायचं असतं का, ती काय म्हणतात त्याला मला नाही माहिती, पण ती तुटलं होतं, त्याच्या सगळ्या तारा साईडला निघल्या होत्या. म्हणून माहीने ती तार आणली आणि ती तार मला दिली. तर ती तार मी इथं बसवत होते. माहीच्या पप्पांच्या मागं लागले, त्यांनी काही बसवून दिली नाही मला. तर किती म्हणलं अहो बसवून द्या बसवून द्या, कारण त्यांनी छान बसवून दिली असती. माझ्याकडून वाकडी तिकडी कशी बी बसली, पण जाऊ द्या, काय म्हणतात की वेळ तर माझी भागली त्याच्यावरती तेवढ्यात आणि फिट बसलं, जेणेकरून की खाली काही पडू नये. आणि ह्याच्यावरती मी बसले होते तर ती सगळं खाली रुतत होतं ती कट्टा, कारण का कट्टा छोटा आहे, एका फरशीचा छोट्या कट्टा आहे, त्यामुळे सगळं रुतत होतं. तरी पण मी बसले तिथं जाऊन त्यांच्या मागं लागून लागून. अवतार तर विचित्र झाला आहे. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे बरं का. दुसऱ्या दिवशी रॅक वाळलं, अगोदर आदल्या दिवशी रॅक काय वाळलं नाही, दुसऱ्या दिवशी वाळलं होतं रॅक. आदल्या दिवशी भांडी ती सगळी घासून ठेवली होती मी आणि रॅक वाळल्याच्या नंतर सकाळ सकाळ स्वयंपाक ही झाला आणि मग ह्याच्या पाठीमागं लागलो होतो आम्ही. तर आता असं हळूहळू उतरले मी, जास्त वरती नाही कट्टा थोडाच आहे, पण तरी पण त्रास होतो उतरताना चढताना. तर जाऊ द्या, आयुष्यात सगळ्याला त्रास आहे का मला एकटीलाच नाही. तर आता बघा मी भांडी लावते आणि हळूच आता शिगडी, शिगडीचं पण माझे शिगडी कामाला आलेली आहे माझी. का कामाला आलेले आहेत, कारण की जी शिगडीची बारका छोटा बर्नर आहे ती बर्नर आहे ना, म्हणजे त्याचा जाळ जास्त होतच नाही, लय दिवस झालं, आणि ती छोटा तर छोटाच राहतोय, त्यालासुद्धा काही करावं ती समजत नाही. पण माझी शिगडी इतकी छान आहे की शिगडी माझी दोन हजार सोळामधली असूनसुद्धा एकदम अशी धुतली की स्वच्छ चकाचक निघती, किंवा पाण्याने पुसून जरी काढली ना चकाचक निघती. मला शिगडी लय आवडती आणि शक्यतो स्टीलची शिगडी चांगली आहे म्हणतात, कारण की तसल्या शिगड्यांचा लय जणांना अनुभव आलेला आहे की चांगल्या नाहीत म्हणून. तर बघा आता किती छानपैकी बसलं बरं इथं सगळंच मस्तपैकी. तरी पण पकडणी मी आवळतच होते ना, आवळताना काय व्हायचं माहिती आहे का, माझा हात लय अवघडून यायचा, कारण की आपला हात काम देत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. जेवढं काम होतं आहे आपल्या हातानं तेवढं आपण केलं आहे आणि सगळं साफसफाई झालेलं आहे घरामधलं. आणि आज घर एवढं स्वच्छ स्वच्छ दिसायला लागलं आहे माझी मलाच, की मला करमतंय घर स्वच्छ असलं तर. घर जर स्वच्छ नसलं, मी स्वतःचा अवतार नीट करत नाही <laughs> तर आपण घर नीट करत असतात.
सगळ्यांना आणि स्वागत आहे सगळ्यांचं. व्हिडिओ बघायला आलात तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, नसला आवडला तर डिसलाईक करा, नाहीतर काही नाही केलं तरी चालू शकतंय. तर मी आज ह्या विषयावर बोलणार आहे की माझा जे व्हिडिओ येतात का नाही दिवस आड दिवस आड करून तुमच्यासाठी, तर चॅनलला प्रॉब्लेम आहे बरं का, त्यामुळे मी तसं व्हिडिओ टाकते का तर. आणि प्रॉब्लेम पण काय माहिती आहे का, तर असा प्रॉब्लेम झाला आहे की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते आज तीन वर्ष झालं सबस्क्रायबर वाढले नाहीत माझे. वीस हजार होते गेल्या वर्षी, त्याच्यात फक्त म्हणजे एकोणतीस हजार आता झाले ते. तर काय कायांचे कितीतरी लवकर लवकर सबस्क्रायबर झाले, एक लाख एक लाखाचं चॅनल झालं, बऱ्याच जणांचं झालेलं आहे, लवकर लवकर सबस्क्रायबर वाढलेले आहेत. परत व्ह्यू आहेत, तसं माझा व्ह्यू आहे तर ते आपलं कंटिन्यू हजार दोन हजारपर्यंत व्ह्यू येतात मला. व्ह्यूचं काही नाही मला, ही व्ह्यूचं पण काही नाही, कशाचंच काही नाही. पण कसं होतं माहिती आहे का, सबस्क्रायबर कमी व्हायला लागलं की असं वाटतं का चॅनलला काही प्रॉब्लेम झाला का काय. तर माझं एकोणतीस हजार चारशे सबस्क्रायबर होते, तर त्यातले पण आता कमी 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 होत झालं, म्हणजे व्हायला लागलं ते सबस्क्रायबर सगळं. मग चॅनलला काही प्रॉब्लेम झाला का काय झालं काय मला माहीत नाही बरं का.
तर बघा असा घराचा माझा फायनली लुक आला आहे. ओढणीसुद्धा मी बदलून टाकली तिथला पडद्याची, दुसरी ओढणी लावली आणि असं घर माझं झालं आहे स्वच्छ. तर कसं वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. रॅकचा कलर कसा दिसतोय ते पण कमेंट करून सांगा. आणि आपलं घर सगळ्यांनाच कुणाकुणाला आवडतंय आणखीन नक्की सांगा.